जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सामना Panvel येथील पर्यटकांना देखील करावा लागला. Panvel येथील निसर्ग टुरिस्टच्या माध्यमातून एकोणचाळीस नागरिक काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. मात्र दहशतवादी हल्ल्याचा त्यांना सामना करावा लागला असून यामध्ये Panvel येथील दिलीप देसले यांचा गोळी लागून मृत्यू झाला, तर कामोठे येथील पाटील यांना गोळी घासून गेली. यावेळी सर्व पर्यटक काल रात्री Panvel मध्ये सुखरूप परतले असून आपल्या कुटुंबियांना भेटताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. तर Mumbai हून पुणे येथे जाणाऱ्या सर्व पर्यटकांसाठी ShivSena तर्फे जेवणाची कामोठे येथे व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी हल्ल्यातून थोडक्यात बचावलेल्या पर्यटकांनी घडलेला हल्ल्याचा प्रकार सांगताना भावूक झाले. तर घडलेला प्रकार अत्यंत भयंकर होता, असं कोणासोबत घडू नये हीच इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आपण पाहूयात त्यांनी काय थरार कहाणी सांगितली आहे.
नाही पाहिलं, पण गोळ्यांचे आवाज मी ऐकले बरेच.
काय वाटतं?
त्या क्षणाला तर पहिल्यांदा काही कळलं नव्हतं, पण त्याच्यानंतर मग मात्र कळलं की हे काहीतरी आपल्याबरोबर वेगळं घडतंय. भीती वाटणे इतपत त्यावेळेला वेळ नव्हता, त्यावेळेला कुठलीच भावना डोक्यात नव्हती. एवढं होतं फक्त खाली जाऊन काहीतरी गाठायचं आहे, आपली जागा जिथे आहे ते, किंवा तिथनं सुटायचं आहे. त्याप्रमाणे आम्ही धावत सुटलो. एक रेलिंगवरनं उड्या मारून आम्ही बाजूला आलो. तिथे सुद्धा आम्हाला एका तिथल्याच एका घोडेस्वारांनी आम्हाला मदत केली खाली उतरायला त्या रेलिंगवरनं ऑपोजिट साईडला. त्याच्यानंतर आमचा घोडेवाला एक साधारण शंभर मीटर आम्ही उतरून गेल्यानंतर होता उभा आमच्यासाठी, आमची वाट बघत होता. त्यांनी स्वतःहून आम्हाला बोलवून घेतलं की तुम्ही आमच्याबरोबर आलेलात, मी तुम्हाला स्वतः तुम्हाला सोडतो, तुम्ही नका काळजी करू. त्यामुळे आम्ही फक्त जे एवढं उतरून यायला लागलं असतं ते कष्ट आमचे वाचले म्हणण्यासारखे आहे. त्यांनीच आम्हाला शेवटपर्यंत खाली घेऊन आला म्हणून आम्ही वाचलो.
आपल्या टुरिस्ट मधले दिसले काका यांचा गोळी लागली.
हो, त्यांचा मृत्यू झाला ते. आणि एक पाटील काका म्हणून होते, सुबोध पाटील, ते इंजर्ड होते, पण ते आता बऱ्यापैकी सेफ आहेत. ते आता संपूर्णपणे आर्मी हॉस्पिटललाच असल्यामुळे पूर्ण आर्मीच्या कंट्रोलमध्ये आहे.
असं वाटत होतं कधी असा अनुभव येईल?
अजिबातच नाही. म्हणजे आता काश्मीर सुधारलंय सुधारलंय, आता आपल्याला एवढी भीती नाही. ऍटलिस्ट पर्यटकांवर आधी होत नव्हतं, कधी ऐकलेलं नव्हतं, बट नॉर्मल फिरतानाही असं वाटलेलं की बाबा सेफ आहे. कारण आम्ही जेव्हा श्रीनगर Airport वरनं गेलो त्या दिवशी सुद्धा लिटरली दहा दहा फुटावरती कमांडोज होते पूर्णपणे, अगदी शेवटी हॉटेलपर्यंत पोहोचेपर्यंत.
हम्म.
त्यामुळे तसे कुठलंच म्हणाय आपण म्हणू शकतो की सिक्युरिटीचा कुठलाही कन्सर्न वाटत नव्हता. फक्त आता काय आमचं दुर्दैव किंवा संपूर्ण पर्यटकांचं दुर्दैव की तिथे हल्ला पण झाला आणि तिथे वर एकही सिक्युरिटी गार्ड नव्हता.
ह्यांनाच गोळ्यांचा आवाज आला आणि मग ते घाबरून सगळे एक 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 घोडेवाल्याने सगळ्यांना एकेकांना खाली आणलं आणि त्याच्यानंतर मग जरा थोडंसं बरेच जण तिथे गेले, म्हणजे जास्तीत जास्त पुरुषांनाच तिथे मारलं.
जेव्हा घटना समजली तेव्हा काय काय?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल की रा- महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थानं बाळासाहेबांची शिकवण किंवा बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पाहत असाल की राज्यामध्ये प्रगती केली आणि क्रांती केली. त्याच धर्तीवरती बाळासाहेबांची शिकवण अशी होती की ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतील किंवा ज्या ज्या ठिकाणी जनमानसांना आपली जी गरज भासणार आहे अशा ठिकाणी आपण थांबून काम करणं बाळासाहेबांची ShivSena विचार होते. आणि ह्या विचारावर आज आप राज्याचे आमचे नेते मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे आज जम्मू काश्मीर या ठिकाणी जाऊन जे जे पर्यटक अडकलेत त्यांची ज्या ज्या ठिकाणची असतील, म्हणजे महाराष्ट्रभरातले असतील तर त्या ज्या ठिकाणचे असतील त्यांची आणण्याची सोय, मग एरोप्लेनपासून तर जेवणा खावण्याचे पर्यंत सर्व सोय आमचे नेते यांनी केलेली आहे. त्याच्या अगोदर ज्या दिवशी घटना झाली त्या अगोदर श्रीकांतजी शिंदे साहेब फाउंडेशनच्या वतीनं एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेले आणि त्या ज्या ज्या ठिकाणी पर्यटक अडकलेत अशा ठिकाणी त्यांना आणण्याची सोय केली. आपण आपण इथे सगळं आपण जनमानसात फिरतोय, पण तिथे ही घटना घडल्यानंतर जे कर्फ्यू लागला होता आज या ठिकाणी आलेल्या लोकांच्या तोंडातून आपलं ऐकलं आहात की जे कर्फ्यू लागले असताना आपल्याला माहिती की कर्फ्यूच्या मध्ये बाहेर फिरता येत नाही. अशा वेळेला आज एक अनुभव तर असे सांगत होते की ह्यांना काही माहीत नव्हतं साहेबांना लोकेशन, हे ज्या ठिकाणी थांबले होते त्या ठिकाणी साहेब पोचले की त्यांना त्यांच्या भावना सांगताना अनावर झालं त्यांनी की साहेब आमच्यापर्यंत पोचले कसे, अशी प्रवृत्ती असताना सुद्धा आज महाराष्ट्रभर ही परिस्थिती निर्माण झालेली असताना आज ज्या वेळेला तिकडनं एअरलाईनची ज्या वेळेला सुविधा केली तिथपासून महाराष्ट्र आमच्या ShivSena पार्टीच्या मुख्य कार्यालयाशी कनेक्ट असून ज्या ज्या ठिकाणी बसेस जातील, आता इकडून जाणारे पुण्याच्या ज्या बसेस असतील त्या पुण्याच्या जाणाऱ्या बसेस त्यांच्या जेवणा खावांची व्यवस्था करण्याचे फरमान आम्हाला आलं आणि त्या अनुषंगानं आम्ही आज येथे थांबलो. पुण्याकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांची ज्या ज्या ठिकाणी व्यवस्था करता येईल त्या ठिकाणी आम्ही सर्व व्यवस्था करण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून करतोय. आज पाहत असेल की चाळीस लोकांचा ग्रु ग्रुप आहे, आज आपण वरती जेवायला बसवलंय, त्यांचा जेवणा खावण्याची सोय व्यवस्था सर्व आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.